आज आपण सगळ्यांनी Purnabramha छत्रपती संभाजीनगर ब्रँचला क्युरेटेड डिनरचा इतका अप्रतिम डिनरचा आस्वाद घेतला आणि संस्कृतीमध्ये काय काय आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही खूप अप्रतिम आणि रिच आउटलेट किंवा फ्रँचायझी इथे सुरू केली, तर तुमचं आणि सुसर मॅडमचं खूप मनापासून अभिनंदन. तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. आणि आपण या जेवणाच्या माध्यमातून स्मरण सौख्याकडे गेलेलो आहोत, नॉस्टॅल्जिक झालेलो आहोत. तर त्याच्यामुळे कवी वैभव देशमुखच्या ओळी आहेत, तर त्या सादर करतो.
Oh, thanks a lot, sir, for the request acceptance.
शेण सड्याने रांगोळीने अंगण सजते काय. एक मित्र दुसऱ्या मित्राला यांच्यासारखाच जॉब निमित्ताने भारताबाहेर गेला, तिथे भेट झाली, गावाकडे सोबत शिकायचे. तर तो बरेच वर्षात गावाकडे गेलाच नाही. तो त्याला विचारतो, शेण सड्याने रांगोळीने अंगण सजते काय, अजून तिकडे जुन्या दिसांची छाया पडते काय रे, जुन्या वडाच्या झाडावरती असते का राघूंची वसती, अजून तारेवर चिमण्यांची शाळा भरते का रे, डोळे भरून चांदणे कथा ऐकताना प्यावे. तर आपण सॉरी मी बोलतोय सारखा की आपल्याला मला आजीच्या त्या सूटची आठवण आली. तर आजोबा गच्चीवरती उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये गोष्ट सांगत बाजूला घेऊन झोपायचे, तर आपण गोष्टीसोबत चांदणं प्यायचो डोळ्यांनी, की डोळे भरून चांदणे कथा ऐकताना प्यावे, पुन्हा निवांतले क्षण कुणी धरून आणावे, डोळे भरून चांदणे कथा ऐकताना प्यावे, घरामागे सावलीला चूल मांडावी खड्यांची, पण तिच्या कढईत भाजी लिंबाच्या पाल्याची, ताट वडाच्या पानाचे आणि पणतीची वाटी, ताट वडाच्या पानाचे आणि पणतीची वाटी, गोल पंगत बसावी, सारे वाढल्यावरती खोटे खोटेच जेवावे, खोटे खोटे पाणी प्यावे, पुन्हा निवांतले क्षण कुणी धरून आणावे, डोळे.
आई ग.
भरून चांदणे कथा ऐकताना प्यावे.